नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त असा व्हेज पनीर सोया पुलाव. हा पुलाव चवीला खूप छान लागतो. शिवाय तुम्हाला पाहिजे त्या भाज्या तुम्ही या पुलावमध्ये टाकू शकता. नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सोया पुलाव बनवायचा आहे त्यासाठी मी इथे जुना बासमती दोन वाट्या तांदूळ घेतला आहे. आता तांदूळ आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तांदूळ धुतला की तांदळामध्ये पाणी घालून तीस मिनिटांसाठी तांदूळ बाजूला ठेवून द्यायचे. इथे मी पनीर घेतले. आता पनीरचे तुकडे करून घेणार आहे मी. तुम्हाला किती पनीर पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पनीर कमी जास्त घ्या. मी इथे थोडंच पनीर घेणार आहे. आता पनीरचे तुकडे एका भांड्यामध्ये घ्यायचे, त्यामध्ये एक चमचा दही घालायचे, पाव चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ घालायचे आणि दह्यामध्ये पनीर चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि पनीरही आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे. इथे एक वाटी मी सोया चंक्स गरम पाण्यात भिजवून घेतले होते. आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेतलेत. आता आपल्याला सोया चंक्स एक पाच मिनटं परतून घ्यायचे. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचे. तेल घातले की सोया चंक्स घालून चवीनुसार मीठ घालायचे आणि सोया चंक्स चांगले परतून घ्यायचे. सोया चंक्स परतले की आपल्याला पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा लाल तिखट घालायचे आणि मसाल्याबरोबर सोया चंक्स पुन्हा परतून घ्यायचे. हे बघा, सोया चंक्स आपले परतून झाले की काढून घ्यायचेत आणि त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करायचे. तेल गरम झाले की आपण दह्यामध्ये जे पनीर ठेवलं होतं ते पनीर चांगलं पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचे. पनीरमधलं सगळं पाणी आटले की पनीर काढून घ्यायचेत आणि आता आपण तांदूळ शिजवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्यामध्ये आपल्याला लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि तेजपत्ता घालून पाण्याला उकळी आणायची. पाणी उकळले की आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे. हे बघा, दहा मिनिटात आपले तांदूळ छान शिजले गेलेत. आता तांदूळ एका चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचेत आणि जे खडे मसाले आहेत मोठे मोठे ते काढून घ्यायचे तांदळामधले. आता आपण पुलाव बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी भांडं ठेवले, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करायचे. तेल गरम झाले की तेलामध्ये जिरं घालून घ्यायचे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या त्या घालून घ्यायच्यात. दोन चमचे आले लसणाची पेस्ट घालायची आणि फोडणी चांगली परतून घ्यायची. फोडणी परतली की दोन उभे कांदे बारीक चिरलेले ते घालायचे. कांदाही आपल्याला लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला छान परतला आहे. आता एक वाटी गाजरच्या फोडी, एक वाटी फ्लावरच्या फोडी, एक वाटी बटाट्याच्या फोडी आपल्याला मसाल्याबरोबर चांगल्या परतून घ्यायच्या तेलामध्ये. भाज्या सगळ्या परतल्या की चवीनुसार मीठ घालायचे आणि झाकण ठेवून भाज्या आपल्याला एक पाच मिनिटं मंद गॅसवर शिजवून घ्यायच्यात.
पाच मिनिटं झालेत, भाज्या आपल्या बऱ्यापैकी शिजल्यात. आता भाज्यांमध्ये आपल्याला अर्धे वाटी ताजे वाटाणे घालून घ्यायचेत आणि एक टोमॅटो उभ्या चिरून घेतले ते घालून घ्यायचे आणि तेही भाज्यांबरोबर चांगलं परतून पुन्हा झाकण ठेवून पाच मिनिटं आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्यात. पाच मिनिटं झाले की भाज्या पुन्हा एकदा हलवून घ्यायच्यात. आता भाज्यांमध्ये एक चमचा पुलाव मसाला घालायचा आहे, पाव चमचा काळी मिरी पूड, पाव चमचा हळद घालायची आणि भाज्यांबरोबर मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतला की एक वाटी दही घालायचं आहे आणि दही आपल्याला भाज्यांबरोबर चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून दह्यामध्ये एक दोन मिनटं भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्यात. हे बघा, दोन मिनटं झालेत, दह्यामधलं चांगलं पाणी आटले, भाज्या आपल्या सगळ्या छान शिजल्यात. आता आपण शिजवलेला भात घालून घेऊया भाज्यांवरती. भात घालून झाला की बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची भातावर आणि आपण जे सोया चंक्स परतून ठेवले होते ते सोया चंक्स घालून घ्यायचे, परतलेले पनीर घालून घ्यायचे. पनीर आणि सोया चंक्स भातावर घातल्यानंतर आपल्याला एक दोन तीन टोमॅटोच्या फोडी घालून घ्यायच्यात भातावरती आणि पुन्हा कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घालून झाली की आपल्याला फॉईल पेपरने टोपाला झाकून घ्यायचे. फॉईल पेपर नसेल तर तुम्ही झाकण ठेवलं तरी चालेल. फॉईल पेपर लावला की पुन्हा झाकण ठेवायचे आपल्याला. आता गॅसवर एक जाड तवा ठेवायचा आहे गरम करायला आणि त्यावर आपल्याला हे पातेले ठेवून घ्यायचे भाताचं आणि मध्यम गॅसवर पाच मिनिटं भात पुन्हा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, पाच मिनिटं झालेत आणि मस्त असा गरमागरम आपला सोया व्हेज पुलाव तयार झालाय. आता तूप घालून घ्यायचंय आणि झालेला पुलाव एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. खूप छान झाला होता, नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.